Maharashtra शासन महिला व बाल विकास विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीने मंत्रालयातील त्रिमूर्ती भवनच्या प्रांगणात आयोजित केलेल्या महिला बचत गटाच्या उत्पादनाला मंत्रालयातील कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
नमस्कार, मी सौ सारिका गणेश जगताप. माझं अन्नपूर्णा the Sarika's kitchen नावाचं स्वतःचं प्रोडक्ट आहे आणि महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत आम्हाला इथे पाठवलेलं आहे. हाविंगमधून, Palghar जिल्ह्यातून आम्ही आलेलो आहे. राहायला मी नालासोपाराला आहे, पण Palghar जिल्ह्यातून आम्हाला पाठवलेलं आहे. तर मग इथे आम्हाला बचत गटातर्फे सखी प्रगती महिला बचत गट नावाचा गट आहे आमचा. दहा बायका आम्ही त्याच्यामध्ये आहोत, पण मी स्वतःच स्वतः करते हे सगळं.
हं, हं. अ, अजून यापूर्वी अनेक अ, मंत्रालयाच्या बाहेर तुम्ही स्टॉल लावले, पण आज तुम्ही Mantralaya
हा, ह्यापूर्वी मंत्रालयामध्ये जेव्हा अ, दिवाळी झाली ना, तर दोन हजार चोवीसच्या दिवाळीमध्ये आम्ही स्टॉल लावला होता.
हं, हं. हं. एकूण कसा अनुभव आहे? एक एकतर बाहेर तुम्ही स्टॉल लावता, म्हणजे उर्वरित मंत्रालयाच्या बाहेर, पण आज तुम्ही मंत्रालयाच्या आतमध्ये आला, स्टॉल लावण्याची संधी मिळाली, कसा अनुभव आहे?
नाही नाही मंत्रालयाच्या बाहेरपेक्षा मंत्रालयाच्या आत जे दिले आले ना स्टॉलमध्ये आम्हाला, ते तर खूप अ, म्हणजे जरा बरं वाटतंय. म्हणजे कसं इकडे सहकारी पण करतायत लोक, जरा सहकार्य करतायत, त्याच्याने कसं पुढे काहीतरी अजून करण्याची, काहीतरी मोठं करण्याची संधी आम्हाला मिळते. आणि वेगवेगळ्या स्टॉल ठिकाण जाण्या इकडे काही लोक चार्जेस पण लावत नाही आम्हाला. महिलांसाठी ह्यांनी हे सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यामुळे ह्याचा आम्हाला खूप फायदाच होतो याचा असं.
नमस्कार, आम्ही लोकसंचलित साधन केंद्र खेड Ratnagiri मधून आलो आहोत. आमचे प्रोडक्ट होते नाचणी, नाचणी सत्व, नाचणी पापड, तसेच रा लाल नाचणी व सफेद नाचणी. आत्तापर्यंत मंत्रालयाने आम्हाला जो प्रतिसाद दिला त्याप्रमाणे आमचं सेलिंग जास्त प्रमाणामध्ये झालं आहे. तसंच आम्हाला एक म्हणजे विक्रीसाठी एक प्लॅटफॉर्म आम्हाला निर्माण झाला आणि या या माध्यमातून आम्ही अनेक लोकांशी सा संवाद साधला व आमच्या प्रोडक्शनसाठी व महिला बचत गटांसाठी नवीन संधी इथे प्राप्त झाली. तसेच इथे अनेक म्हणजे अनेक नेत्यांशी वगैरे भेट झाली. त्याच्यामुळे आम्हाला महिला बचत गटांना व आमच्या ऑफिससाठी एक नवीन उत्पादनाची निर्मितीची संधी प्राप्त झाली आहे.
या प्रदर्शनामध्ये Mumbai, Nashik, Kolhapur, Palghar, Ratnagiri, Raigad यांच्यासह राज्यभरातील महिला बचत गटांनी या प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.